नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता बारावीच्या वाणिज्य संघटन व व्यवस्थापन या विषयाचे प्रकरण दुसरे व्यवस्थापनाची कार्ये या प्रकरणाचा स्वाध्याय भाग तीन. पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा. यापूर्वी आपण या प्रकरणाचा स्वाध्याय भाग एक व स्वाध्याय भाग दोन पाहिला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते नक्की पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग पुढील स्वाध्याय पाहू. आज आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक चार, फरक स्पष्ट करा. तर परीक्षेत या प्रश्नामध्ये तुम्हाला एकूण चार प्रश्न विचारले जातील, त्यापैकी कोणतेही तीन तुम्हाला उत्तरे लिहायची आहेत. तर हा प्रश्न एकूण परीक्षेत बारा मार्क्ससाठी विचारला जातो. याचाच अर्थ प्रत्येक प्रश्नाला चार गुण असणार आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण यातील प्रश्न पाहू. तर यातील पहिला प्रश्न आहे नियोजन आणि संघटन. चला तर मग या प्रश्नाचे उत्तर कसे लिहायचे हे पाहू. तर सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक बॉक्स आखून घ्यायचा आहे, त्यामध्ये नियोजन आणि संघटन असे दोन भाग लिहायचे आहेत तुम्हाला. तर यातील जो फरकाचा मुद्दा आहे तो तुम्हाला अगदी मधोमध लिहायचा आहे व त्याला पेन्सिलने तुम्ही अंडरलाईनही करू शकता. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये नियोजन आणि संघटन यामधील फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. तर नियोजनचा अर्थ पाहू. नियोजन हे काय करायचे, कसे करायचे, ते केव्हा करायचे, ते कोण करणार हे अगोदरच ठरविते. तर संघटनमधील अर्थ पहा. संघटन हे व्यवस्थापनाच्या गतिविधी परिभाषित आणि संघटित करण्याची प्रक्रिया आहे. तर अशा प्रकारे नियोजन आणि संघटन यामधील फरक स्पष्ट करताना तुम्हाला पहिला मुद्दा लिहायचा आहे त्याचा अर्थ. तर दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. नियोजनाचे उद्दिष्ट पहा. मुख्य ध्येय ठरविणे आणि ते साध्य करण्याची साधने निवडणे हे उद्दिष्ट आहे नियोजनचे. तर संघटनमधील उद्दिष्ट पहा. मुख्य उद्दिष्ट हे सर्व साधने ओळखून त्यांचे एकत्रीकरण करणे हे आहे. तर अशा प्रकारे आपण पहिला मुद्दा पाहिलेला आहे अर्थ, तर दुसरा मुद्दा पाहिलेला आहे उद्दिष्टे. फरकाचा तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र. नियोजनचे कार्यक्षेत्र पहा. उद्दिष्टांची निवड करून ती साध्य करण्यासाठी उत्कृष्ट पर्यायी मार्ग निवडणे हे कार्यक्षेत्र आहे नियोजनचे. तर संघटनचे कार्यक्षेत्र पहा. कार्यक्षमता ओळखून गट तयार करणे, त्यांना काम नेमून देणे व अधिकार संबंध प्रस्थापित करणे हे कार्यक्षेत्र आहे संघटनचे. तर फरकाचा चौथा मुद्दा आहे घटक. नियोजनमध्ये घटक पहा. नियोजनात अंतर्गत तसेच बाहेरील घटक गृहीत धरले जातात. तर संघटनमधील चौथा मुद्दा पहा. घटकमध्ये साधनांची मांडणी करताना अंतर्गत तसेच बाहेरील घटक गृहीत धरतात. तर अशा प्रकारे फरकाचा तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र, तर चौथा मुद्दा आहे घटक.
फरकाचा पाचवा मुद्दा आहे आज्ञा. नियोजनमध्ये पहा, व्यवस्थापकीय प्रक्रियेतील हे पहिले मूलभूत कार्य आहे, तर संघटनमध्ये हे नियोजनावर अवलंबून आहे. सहावा मुद्दा आहे साधने. नियोजनमध्ये पहा, आवश्यक व उपलब्ध साधनांनुसार नियोजन केले जाते, तर संघटनमध्ये सर्व उपलब्ध साधनांची मांडणी करणे, जसे की मनुष्य, पैसा, यंत्रसामग्री, पद्धती इत्यादी. तर अशा प्रकारे आपण पाचवा मुद्दा पाहिलेला आहे आज्ञा, तर सहावा पाहिलेला आहे साधने. तर अशा प्रकारे आपण नियोजन आणि संघटन यामधील फरक स्पष्ट करा याचे उत्तर पाहिलेले आहे एकूण सहा मुद्द्यांच्या आधारे. जरी हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये एकूण चार गुणांसाठी विचारला जाणार असेल तरी देखील तुम्ही सहा मुद्दे फरकाचे लिहिणे आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे उत्तर अतिशय नीटनेटके व आकर्षित दिसेल. त्यामुळे तुम्हाला या प्रश्नाचे पूर्ण गुण मिळण्यास खूप मदत होईल. तसेच या प्रश्नासंबंधित तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट करून तुम्ही नक्की विचारू शकता. पुढील दुसरा प्रश्न आहे संघटन आणि कर्मचारी व्यवस्थापन. सतराचे उत्तर पाहू. तर सर्वप्रथम संघटन आणि कर्मचारी व्यवस्थापन यामधील फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. संघटनचा अर्थ पहा. संघटन हे व्यवस्थापनाच्या गतिविधी परिभाषित आणि संघटित करण्याची प्रक्रिया आहे. तर कर्मचारी व्यवस्थापनचा अर्थ आहे कर्मचारी व्यवस्थापन हे नेमणूक, निवड, विकास, प्रशिक्षण, प्रगती इत्यादीची प्रक्रिया आहे. तर पहिला मुद्दा झालेला आहे आपला अर्थ. दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. संघटनचे उद्दिष्ट पहा. मुख्य उद्दिष्ट हे सर्व साधने ओळखून त्यांचे एकत्रीकरण करणे हे आहे. तर कर्मचारी व्यवस्थापनचे उद्दिष्ट पहा. मुख्य उद्दिष्ट हे योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीची नेमणूक करणे हे आहे. तर अशा प्रकारे आपला फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ, तर दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. फरकाचा तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र. संघटनचे कार्यक्षेत्र पहा. कार्यक्षमता ओळखून गट तयार करणे, त्यांना काम नेमून देणे व अधिकार संबंध प्रस्थापित करणे. तर कर्मचारी व्यवस्थापनचे कार्यक्षेत्र पहा. नेमणूक, निवड, प्रशिक्षण, बढती यांचा समावेश असतो. फरकाचा चौथा मुद्दा आहे घटक. संघटनमध्ये साधनांची मांडणी करताना अंतर्गत तसेच बाहेरील घटक गृहीत धरतात. तर कर्मचारी व्यवस्थापनमध्ये कर्मचारी व्यवस्थापन हे बहुतेक करून अंतर्गत घटकांशी संबंधित असते. तर अशा प्रकारे तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र, चौथा मुद्दा आहे घटक. पुढील पाचवा मुद्दा आहे आज्ञा. संघटनमध्ये पहा, हे नियोजनावर अवलंबून आहे. तर कर्मचारी व्यवस्थापन पहा, हे संघटनाचे अनुकरण करते. फरकाचा सहावा मुद्दा आहे साधने. संघटनमध्ये सर्व उपलब्ध साधनांची मांडणी करणे, जसे की मनुष्य, पैसा, यंत्रसामग्री, पद्धती इत्यादी. कर्मचारी व्यवस्थापनमध्ये सहावा मुद्दा पहा, ही एक अशी प्रक्रिया आहे जी मानवी श्रमांशी निगडीत आहे. तर अशा प्रकारे पाचवा मुद्दा आहे आज्ञा, तर सहावा मुद्दा आहे साधने. तर अशा प्रकारे आपण एकूण सहा मुद्द्यांच्या आधारे संघटन आणि कर्मचारी व्यवस्थापन यामधील फरक स्पष्ट केलेला आहे.
पुढील तिसरा प्रश्न आहे कर्मचारी व्यवस्थापन आणि निर्देशन यातील फरक स्पष्ट करायचा आहे. चला तर याचे उत्तर पाहू. तर सर्वप्रथम कर्मचारी व्यवस्थापन आणि निर्देशन यातील पहिला मुद्दा आहे अर्थ. कर्मचारी व्यवस्थापनचा अर्थ पहा. कर्मचारी व्यवस्थापन हे नेमणूक, निवड, विकास, प्रशिक्षण, प्रगती इत्यादीची प्रक्रिया आहे. तर निर्देशनमध्ये पहा, निर्देशन हे उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कर्मचाऱ्यांना सूचना, मार्गदर्शन, संवाद साधून प्रेरित व प्रोत्साहित करण्याची प्रक्रिया आहे. अशा प्रकारे पहिला मुद्दा आहे अर्थ. दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. कर्मचारी व्यवस्थापनमध्ये मुख्य उद्दिष्ट हे योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीची नेमणूक करणे हे आहे. तर निर्देशनचे उद्दिष्ट पहा. मुख्य उद्दिष्ट योग्य पद्धतीने काम पूर्ण होण्यासाठी कनिष्ठांना मार्गदर्शन देणे हे आहे. तर अशा प्रकारे फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ, दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. फरकाचा तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र. कर्मचारी व्यवस्थापनमध्ये पहा, नेमणूक, निवड, प्रशिक्षण, बढती यांचा समावेश असतो. तर निर्देशनमध्ये यात मार्गदर्शन, प्रेरणा, संवाद, प्रोत्साहन इत्यादी गोष्टींचा समावेश असतो. फरकाचा चौथा मुद्दा आहे घटक. कर्मचारी व्यवस्थापनमध्ये कर्मचारी व्यवस्थापन हे बहुतेक करून अंतर्गत घटकांशी संबंधित असते. तर निर्देशनमध्ये निर्देशन हे प्रत्यक्षपणे अंतर्गत घटकांशी संबंधित असते, जसे की मनुष्यबळ. अशा प्रकारे तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र, तर चौथा मुद्दा आहे घटक. फरकाचा पाचवा मुद्दा आहे आज्ञा. कर्मचारी व्यवस्थापनमध्ये पहा, हे संघटनाचे अनुकरण करते. तर निर्देशनमध्ये योजनेनुसार अंमलबजावणीसाठी निर्देशन हे संघटन व कर्मचारी व्यवस्थापनावर अवलंबून असते. सहावा मुद्दा आहे साधने. कर्मचारी व्यवस्थापनमध्ये ही एक अशी प्रक्रिया आहे जी मानवी श्रमाशी निगडीत आहे. तर निर्देशनमध्ये हे कर्मचाऱ्यांना इतर साधनांच्या उपयोगाबाबतीत निर्देशन देते. तर अशा प्रकारे आपण एकूण सहा मुद्द्यांच्या आधारे कर्मचारी व्यवस्थापन आणि निर्देशन यातील फरक अभ्यासलेला आहे. पुढील चौथा प्रश्न पहा, निर्देशन आणि नियंत्रण. चला तर याचे उत्तर पाहू. तर सर्वप्रथम निर्देशन आणि नियंत्रण यातील फरकाचा पहिला मुद्दा येणार आहे अर्थ. निर्देशनचा अर्थ पहा. निर्देशन हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कर्मचाऱ्यांना सूचना, मार्गदर्शन, संवाद साधून प्रेरित व प्रोत्साहित करण्याची प्रक्रिया आहे. तर नियंत्रणचा अर्थ पहा. नियंत्रण हे प्रमाण कामगिरीपासून प्रत्यक्ष कामगिरीपर्यंत विचलन मोजते आणि सुधारात्मक कृती घेते. पुढील दुसरा मुद्दा आहे उद्दिष्टे. तर निर्देशांचे उद्दिष्ट पहा. मुख्य उद्दिष्ट योग्य पद्धतीने काम पूर्ण होण्यासाठी कनिष्ठांना मार्गदर्शन देणे हे आहे. तर नियंत्रणचे उद्दिष्ट आहे, मुख्य उद्दिष्ट म्हणजे नियोजनात ठरवल्याप्रमाणे ध्येय प्राप्त करणे. तर अशा प्रकारे आपण निर्देशन आणि नियंत्रण यातील पहिला फरकाचा मुद्दा पाहिलेला आहे अर्थ, तर दुसरा आहे उद्दिष्टे.
फरकाचा तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र. निर्देशनमध्ये पहा, यामध्ये मार्गदर्शन, प्रेरणा, संवाद, प्रोत्साहन इत्यादी गोष्टींचा समावेश असतो. तर नियंत्रणमध्ये पहा, मानके ठरवणे, प्रमाणित मोजमाप व प्रत्यक्ष कामगिरी यांची तुलना करून सुधारात्मक कृती करण्यावर भर असतो. तर अशा प्रकारे तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र. पुढील चौथा मुद्दा आहे घटक. निर्देशनमध्ये आहे, निर्देशन हे प्रत्यक्षपणे अंतर्गत घटकांशी संबंधित असते, जसे की मनुष्यबळ. तर नियंत्रणमध्ये आहे, सुधारात्मक कृती करताना अंतर्गत तसेच बाह्य घटक लक्षात घेतले जातात. तर अशा प्रकारे फरकाचा तिसरा मुद्दा आहे कार्यक्षेत्र. तर चौथा आहे घटक. शेवटचा पाचवा मुद्दा आहे आज्ञा. तर निर्देशनमध्ये पहा, योजनेनुसार अंमलबजावणीसाठी निर्देशन हे संघटन व कर्मचारी व्यवस्थापनावर अवलंबून असते. नियंत्रणमध्ये पहा, हे व्यवस्थापन प्रक्रियेचे अंतिम कार्य आहे. तर अशा प्रकारे आपण एकूण पाच मुद्द्यांच्या आधारे निर्देशन आणि नियंत्रण यातील फरक अभ्यासलेला आहे. यापुढील देखील प्रश्नांची उत्तरे आपण अशाच प्रकारे अभ्यासणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा.